छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
एक देश में दो प्रधान, दो निशान, दो विधान नहीं चलेंगे असा नारा देत देशासाठी बलिदान देणारे भारतीय जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या स्मृतिदिनानिमित्त भारतीय जनता पार्टी बोदवड तालुका आणि शहर समितीच्या वतीनं भावपूर्ण अभिवादन करण्यात आलंय. या कार्यक्रमात प्रमुख वक्ते उमेशजी गुरव यांनी डॉक्टर मुखर्जी यांच्या जीवनावर प्रकाश टाकत त्यांचे विचार उपस्थितांपुढे मांडले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते उमेशजी गुरव यांनी डॉक्टर मुखर्जी यांच्या जीवन कार्यावर सविस्तर माहिती मार्गदर्शन करत त्यांच्या राष्ट्रीय राष्ट्रनिष्ठ विचारसरणीवर प्रकाश टाकलाय. कार्यक्रमासाठी भाजप तालुका अध्यक्ष अमोल भाऊ देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर भाऊ पाटील, नगरसेवक भरतआप्पा पाटील, नगरसेविका पूजाताई पारधी, दूध संघ संचालक मधुकर भाऊ राणे, राजेंद्रजी आपसे, भागवत भाऊ चौधरी, संजय भाऊ अग्रवाल, विक्रमसिंग पाटील, परमेश्वर भाऊ टिकारे, पुंडलिक भाऊ पाटील, पवनजी जैन, मधुभाऊ पारधी, रोहितजी अग्रवाल, मधुकर भाऊ जंजाळ, उमेशजी पाटील, परशुराम भाऊ वाढे, अभिषेकजी जाबक, अमोलजी शिरपूरकर, रवींद्र भाऊ जैन, कैलाश भाऊ शर्मा, मधुकर पाटील सर, दीपक भाऊ जावरे, जमीरुद्दीन भाई, किरण भाऊ तेली आणि अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी डॉक्टर मुखर्जी यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करत श्रद्धांजली वाहिली आहे.
तसेच सर्वात कमी वयात कुलगुरू पदावरती पोहोचणारे श्यामाप्रसाद मुखर्जी ही पहिलीच व्यक्ती होती जे अक्षरशः कमी वयात एवढ्या मोठ्या उच्च पदावरती पोहोचलेले होते, प्राध्यापक होते. त्यांचं एक उत्तम उदाहरण असं होतं की ते एक कायदेतज्ञ होते, एक उत्कृष्ट कायदेतज्ञ होते. आणि त्यांच्या व्यक्तिमत्वावर जर पैलू टाकायचा म्हटला तर ते आजवर दुर्लक्षित गेलेले दुर्लक्षित गेलेले एक महान व्यक्तिमत्व होतं. की त्यांचं संविधान निर्मितीमध्ये फार मोठं योगदान होतं. संविधानाची जी निर्मिती झाली, संविधान संविधान जे लिहिलं गेलं त्या संविधानामध्ये फार मोठं योगदान श्यामाप्रसाद मुखर्जींचंही होतं. कारण त्यांनी वेगवेगळी वेळोवेळी कायद्याच्या बाजूने कायद्यात बदल करण्याच्या दृष्टिकोनातून मोठमोठे पावलं उचलण्याचं धाडस हे श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी त्यावेळेस दाखवलेलं होतं संविधानाच्या याच्यामध्ये बदल करत असताना. स्वातंत्र्योत्तर काळाच्या नंतर इतिहासात ज्या व्यक्ती ज्या व्यक्तिमत्वाची कृतज्ञपणे उपेक्षा केली गेली त्यात श्यामाप्रसाद.
आणि त्या वटवृक्षातून आज आपण हे चांगल्या पद्धतीने जीवन जगतो आहे. आज त्या जनसंघामधनं त्या आज भारतीय जनता पार्टी उभी राहिली आणि अकरा वर्षापासून आज भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आहे.
अ,
त्यांचा इतिहास खूप मोठा आहे, एवढं मला सांगता येणार नाही. पण आजच्या कार्यक्रमाला आपण भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वात हा जो कार्यक्रम होतो आहे आणि त्या कार्यक्रमाला आपण जे सर्व कार्यकर्ते उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
अनेक जण लढलेत, वीरगतीला गेलेत, परंतु जे नऊशे वर्षाचं पारतंत्र्य आपल्या देशावर आलेलं होतं, बहुधा आपल्याला पुस्तकांमधून सांगितलं जातं की आपला देश दीडशे वर्ष पारतंत्र्यात होता, परंतु वास्तविकता ही आहे की आपला देश हा नऊशे वर्ष पारतंत्र्यात होता. कधी पोर्तुगीज, कधी डच, कधी मुघल अशा अनेकांनी स्वारी केली आणि आपल्या देशावर हुकूमत गाजवली आणि वेळोवेळी देशाला स्वातंत्र्य देखील मिळालं. परंतु याचा गाभा जो ओळखला गेला तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून ओळखला गेला. स्वातंत्र्यानंतरचं स्वातंत्र्य अबाधित राहावं, अखंड राहावं म्हणून ह्या देशाचं ऐक्य आणि समाजांमधली विभक्ती दूर करून समाजामधला एकोपा टिकून ठेवण्यासाठी संघाची निर्मिती झाली. संघ पुढे आला आणि नंतर स्वर्गीय श्यामाप्रसाद मुखर्जींच्या माध्यमातून आणि पूजनीय गोलवलकर गुरुजींच्या अनुमतीने जनसंघाच्या माध्यमातून एक असं संघटन उभं झालं की जे संघटन तुम्ही आणि आम्ही आज.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.